मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, 2 दिवसात आपण कांदा कापणी करतो मित्रांनो. कांदा काढायचं काम सुरू आहे आपले. तर असं पद्धतीने आपला कांदा आहे, तुम्ही पाहू शकता कांद्याची क्वालिटी, पद्धतीने कांद्याची क्वालिटी आपल्या मित्रांनो. काढायचं काम पूर्ण आपलं सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण हा कांदा उन्हाळी कांदा मित्रांनो आपला. तर अशा पद्धतीने आपण उन्हाळी कांद्याचं काढायचं सुरुवात केली मित्रांनो, जेणेकरून आपला उन्हाळी कांदा हा लवकर आपण काढत आहोत. एप्रिल महिना सुरू सुरू झाला मित्रांनो. तर त्या एप्रिल महिन्यात आपण काढत आहे कांदा आणि हा आपण 2 दिवसामध्ये केलेला काम आहे मित्रांनो आपलं. तुम्ही पाहू शकता, आणखी एवढं बाकी काढायचं काम सुरू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं कांदा काढायचं काम सुरू आहे मित्रांनो. तर असं आपण लाल कांदा आहे आपला, हिरवा लाल कांदा मित्रांनो पाहू शकता. तर आज असं माणसं मिळत नसल्यामुळे तर आपण 2 दिवसात एवढं काम केलं मित्रांनो, एवढं काढून एवढं काढायला मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं घरगुती काम चालू आहे मित्रांनो. आणि माणसं भेटले नसल्यामुळे आता आपण घरगुती असं काम करते. अजून एवढं पसारा पडलेलं मित्रांनो. थोडं थोडं करून आपण जेवढं होईल तेवढं आपण ते काम करत आहोत. कांदा कापायचं आणि उपटायचं पण काम करतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं पर्यायाने जेवढं होईल तेवढं आपण करायचा प्रयत्न करतो. आणि अशा पद्धतीने आपला कांदा आहे मित्रांनो, लाल कांदा, उन्हाळी कांदा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करून करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.